नमस्कार मित्रांनो, निपुण महाराष्ट्र SCERTM ॲपवर आपल्याला विद्यार्थ्यांचे मोबाईल नंबर हे अपडेट करायचे आहेत आणि विद्यार्थ्यांचे मोबाईल नंबर अपडेट करण्यासाठी आपल्याला निपुण महाराष्ट्र SCERTM app हे डाउनलोड करून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपण प्ले स्टोअरवर जायचं आहे. आपण प्ले स्टोअरवर आल्यानंतर निपुण असं आपण टाईप केलेलं आहे आणि त्याचबरोबर त्यामध्ये ज्या काही सूचना आहेत किंवा जे काही स्क्रीनशॉट आहे, कशा प्रकारे आपल्याला विद्यार्थ्यांचे मोबाईल नंबर अपडेट करायचे ते आपण बघून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण निपुण महाराष्ट्र ॲप हे डाउनलोड करत आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने आपण विद्यार्थ्यांचे मोबाईल नंबर प्रत्येक इयत्तांचे आपण अपडेट करू शकतो. तर माझ्याकडे आता निपुण महाराष्ट्र SCERTM app हे डाउनलोड झालेलं आहे. त्यानंतर आपणास पुढे यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आपण शिक्षक, मुख्याध्यापक, पालक किंवा पर्यवेक्षक यापैकी शिक्षक यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे, जो विविध प्रकारच्या पोर्टलला रजिस्टर आहे, तोच मोबाईल नंबर आपल्याला या ठिकाणी तो OTPसाठी बऱ्याचदा वेळ पण लागू शकतो किंवा लगेच OTP आपल्याला प्राप्त होऊ शकतो.
आणि OTP पाठवायचा आहे.
थोडंसं आपण थांबायचं आहे आणि खाली आपल्याला काही सेकंदाचा अवधी दिलेला आहे. त्या अवधीमध्ये OTP जर आला नाही तर रिसेंड करायचं आहे, पण आपल्याला प्राप्त झालेला असल्यामुळे मी तो OTP आता या ठिकाणी टाकून घेतो. OTP टाकल्यानंतर OTP पाठवा यावरती क्लिक करायचं आहे आणि आपल्यासमोरच या ठिकाणी निपुण महाराष्ट्र अभियान आणि त्याखाली पालकाचे फोन नंबर अद्ययावत करा अशा प्रकारचा एक विंडोज आपल्याला समोर दिसेल. आपण त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. पालकांचे मोबाईल क्रमांक हे अचूक नोंदवावेत, याद्वारे पालकांना आपल्या पाल्याची शैक्षणिक माहिती मिळेल व त्यांच्या प्रगतीसाठी शाळेला मदत करू शकतील अशा प्रकारचा या ठिकाणी सूचना आपल्याला दिलेल्या आहेत. आणि मोबाईल क्रमांक चुकीचे नोंदवले गेल्यास शिक्षकांना पुन्हा नोंदणी करावी लागेल, त्यामुळे आपण काळजीपूर्वकच या ठिकाणी मोबाईल क्रमांकाची नोंदणी करायची आहे. या ठिकाणी शाळा निवडायची आहे. माझी शाळा या ठिकाणी ओपन झालेलं आहे. माझ्या शाळेचं नाव वरतीच या ठिकाणी आलेलं आहे. त्यानंतर आपल्या शाळेमध्ये जेवढ्या इयत्ता असतील त्या सर्व इयत्ता या ठिकाणी आपल्याला दिसतात आणि यामध्ये किती इयत्तांची नोंदणी पूर्ण झाली, किती विद्यार्थी आहेत आणि किती विद्यार्थ्यांकडे त्या पालकांकडे मोबाईल नंबर नाहीत अशा प्रकारचं इथे एक गोषवारा आपल्याला समोर दिसेल. आपल्याला ज्या इयत्तेचे विद्यार्थ्यांचे मोबाईल नंबर अपडेट करायचे ती इयत्ता निवडायची. त्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्यांचे नावे आपल्याला या ठिकाणी समोर दिसतील. विद्यार्थींचे नावे समोर दिसल्यानंतर आपण या ठिकाणी सर्च नाव शोधा या बॉक्सवर क्लिक केलं तर ज्या विद्यार्थ्याची आपल्याला मोबाईल नंबरची नोंदणी करायची आहे त्या विद्यार्थ्याचं नावसुद्धा आपण सर्च करू शकतो. मी या ठिकाणी विद्यार्थ्याचं नाव सर्च केलेलं आहे. क्लिक करूया आणि माहिती यशस्वीरित्या जतन झालेली आहे अशा प्रकारचा मेसेज आपल्याला येतो. आणि त्यानंतर आपण ज्या इयत्तेची माहिती भरत होतो त्या इयत्तेचा गोषवारामध्ये सुद्धा एका विद्यार्थ्याची माहिती भरून झालेली आहे अशा प्रकारचा मेसेज किंवा अशा प्रकारची नोंद त्यावरती झालेली आहे. त्यानंतर माझ्याकडे दुसऱ्या एका विद्यार्थ्याचा मोबाईल नंबर आहे, तो मी या ठिकाणी भरत आहे. तो सुद्धा मी सर्च करून घेतलेला आहे. आपण सर्च करू शकता किंवा स्क्रोल डाऊन केल्यानंतर सुद्धा विद्यार्थ्याचं त्या ठिकाणी नाव येतं. तर या ठिकाणी तीन ऑप्शन आहे. आता या विद्यार्थ्याचं सुद्धा मी जतन करा हा ऑप्शन या ठिकाणी निवडलेला आहे. अशा प्रकारे आपण अगदी कमी वेळेमध्ये सर्व विद्यार्थ्यांचे मोबाईल नंबर या ठिकाणी अपडेट करू शकतो. आता माझ्याकडे एका विद्यार्थ्याचा हा मोबाईल नंबर उपलब्ध नसल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी मोबाईल पालकांचे मोबाईल फोन नाही या पर्यायावर आपण क्लिक करूनसुद्धा जतन करू शकतो. म्हणजे भविष्यामध्ये जेव्हा तो मोबाईल नंबर त्यांच्याकडे उपलब्ध होईल तेव्हा आपल्याला त्या ठिकाणी तो मोबाईल नंबर हा अपडेट करावा लागेल. मी सदरील विद्यार्थी हा स्क्रोल डाऊन करून घेतो किंवा सर्च करतो. तर या ठिकाणी मी सर्च केलेला आहे आणि या ठिकाणी पालकांकडे मोबाईल फोन नाही या पर्यायावर मी क्लिक केलेला आहे आणि त्यानंतर जतन करा यावरती क्लिक केलं आहे. तर आपण बघू शकता अतिशय कमी वेळामध्ये या ठिकाणी जवळजवळ 3 विद्यार्थ्यांचे मोबाईल क्रमांक आपण अपडेट करून घेतलेले आहेत.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. त्याचबरोबर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.